मधुर म्हणजे ही थोडीशी मधुर आहे, म्हणजे गोड आहे आणि ही बळ वाढवणारी आहे. म्हणजे ह्या अशा मधुर भाज्या बळ वाढवतात. ज्यांना शिजायला उशीर लागतो ते पचायला जड असते, ते लक्षात असू द्या.
शेंगा सोलून घेते मी अगोदर. मुगाच्या शेंगा आहेत, हुरडा झालाय चांगला, तर अशा सोलून घ्यायच्या. पिवळा मुग आहे आपला, त्यामुळे दाणं थोडंसं पिवळं दिसतं ते.
हिरव्या शेंगा खायला एक लय भारी वाटतं बरं का मुगाच्या.
एकदा तोंड चालू झालं की बंदच पडत नाही.
बंदच पडत नाही, इतकं भारी लागतं मुगाच्या शेंगा.
प्रत्येक गोष्ट सीझनलाच मिळते खायला.
आता हे पुढल्या वर्षी, आता गेलं म्हणजे पुढल्या वर्षी
हे पुढ आणि मुगा आला आला खायला म्हणून तर 4च दिवसात सगळा वाळतो.
वाळतो लगेच.
त्यामुळे मुगा शेंगा लय दिवस राहत नाही. तुरीचे 8-15 दिवस तर राहते ते, पण ह्याचे 4-8 दिवस लय झाले. दोघांनी पटापटा व्हायला लागलो. लसूण घेतलाय, चवीपुरत्या हिरव्या मिरच्या ठेचून घेऊ आता चांगल्या.
सराट्याची भाजी करून घेऊ. त्यासाठी तेल गरम केलंय, जिरं टाकून घेते. जिरं चांगलं आपलं फुललं तेलात की मिरची आणि लसूण कुटलेलं टाकून घ्यायचं. फोडणी आपली चांगली बसली. आणि सराट्याचं भाजीचं मी फक्त 3-3 पानावरचं असं शेंड काढून घेतलेलं आहे, त्यामुळे काही चिरत नाही, अशीच टाकते. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यात आपण आता भिजवलेली मुगाची डाळ टाकायची. डाळ घरचे, त्यामुळे थोडीशी साल आहे.
तर मंडळी, आपण आज सराट्याची भाजी करतोय आणि सराटीची भाजी ही पूर्वापार चालत आलेली एक भाजी आहे. तिला रानभाजी म्हणलं तरी चालेल. बरीच जुनी लोक ह्या भाजीचा आहारामध्ये वापर करायचे अधूनमधून, कारण ही भाजी आपल्या आरोग्यासाठी एकदम चांगली आहे. तुम्हाला सांगतो, ही भाजी मधुर गुणाची आहे आणि गुरु आहे, म्हणजे पचायला थोडीशी जड आहे. मधुर म्हणजे ही थोडीशी मधुर आहे, म्हणजे गोड आहे आणि ही बळ वाढवणारी आहे. म्हणजे ह्या अशा मधुर भाज्या बळ वाढवते त्या. तुम्हाला सांगतो, कंबरदुखीमध्ये सुद्धा ह्याचा चांगला फायदा होतो. ही भाजी वात आपली जी बिघडलेली वात आहे, ही वात आपली नीट करते, दुरुस्त करते. आणि दुसरी गोष्ट, ही भाजी मूत्रल आहे, त्याच्यामुळं तुमचं मूत्रपिंडाचा जेवढा जेवढा आजार आहे, जसं की तुम्हाला किडनीचा काय प्रॉब्लेम असेल, दुसरी गोष्ट तुमचा प्रोस्टेटचा त्रास असेल, ज्यांना अडकत अडकत लघवी होती अशांसाठी, आणि दुसरी गोष्ट मुतखड्यासाठी, ह्या तिन्ही गोष्टीसाठी ही भाजी एकदम एकदम रामबाण आहे. ज्यांचं किडनीचं म्हणजे डायलिसिस चालू आहे अशा लोकांना ही सराट्याची भाजी एकदम अमृताचं काम करते. कारण की बरेच आयुर्वेदिक वैद्य किडनी आजारामध्ये ह्या गोखरू म्हणजे ह्या सराट्याच्या भाजीचा समावेश केला जातो ह्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, ज्यांना मुतखड्याचा त्रास आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही भाजी रामबाण आहे. मुतखड्यामध्ये ही भाजी जर का तुम्ही वारंवार वारंवार जर खाताय तर तुम्हाला मुतखड्यामध्ये सुद्धा आराम मिळतो. ह्या पूर्ण पंचांगाचं चूर्ण करून जर का तुम्ही एक एक चमचा रोज रात्री पाण्यात भिजवताय आणि ते पाणी दुसऱ्या दिवशी जर पिताय तर तुम्हाला मुतखडा तुमचा थोड्या दिवसांमध्ये बाहेर पडून जाईल किंवा विरघळून जाईल. म्हणजे मुतखड्याचा मोठा जर असेल तर तुकडे तुकडे करणारी ही भाजी आहे.
अजून ज्यांना कंबर दुखते, कंबर दुखते म्हणून तुम्ही कॅल्शियमच्या गोळ्या बरेच खातेत, बाबा शरीरामध्ये कॅल्शियम कमी आहे, पण तुम्ही कितीतरी कॅल्शियमच्या गोळ्या खाल्ल्या तर तुमची कंबरदुखी, हाडांचं दुखणं, गुडघ्याचं दुखणं राहत नाही. ह्याच्या मागं नुसतं कॅल्शियमची कमतरता असं नाही. आयुर्वेदामध्ये ह्याला विकृत वात म्हणायचं, म्हणजे बिघडलेला वात. ही बिघडलेला वात दुरुस्त करण्यासाठी ही सराट्याची भाजी एकदम अमृताचं काम करते. ह्याच्यामध्ये जर तुमचं गुडघेदुखी आहे, कंबरदुखी आहे, विशेष करून कंबरदुखी आणि मणक्यादुखीमध्ये ही भाजी एकदम रामबाण आहे. जर ह्या भाजीचं तुम्ही सेवन करताय किंवा आयुर्वेदाचा सारखा रोज थोडं थोडं ह्याचं चूर्ण, ह्या भाजीच्या पंचांगाचं चूर्ण जर करून तुम्ही ठेवलं, एक चमचा जर का दररोज तुम्ही रात्री पाण्यात भिजत ठेवताय, सकाळच्याला ते पाणी उकळून जरी पिलात तरी तुमच्या कंबरदुखीमध्ये, मणक्याच्या दुखण्यामध्ये ही काम करणार आहे. तसंच तुम्हाला प्रोस्टेट असू द्या, तुमचं क्रिएटिनिन वाढलेलं असू द्या, तुमचं मूत्रपिंडाचा कुठलाही आजार असू द्या, त्याच्यामध्ये ही भाजी रामबाणाचं काम करते. इतकं ह्या भाजीचं महत्त्व आहे मित्रांनो. भाजी शिजत आली आपली. ह्या भाजीला थोडा उशीर लागतो, कारण की ज्यांना शिजायला उशीर लागतो ते पचायला जड असते, ते लक्षात असू द्या.
ही भाजी शिजाय वेळ लागतो,
ही भाजी गुरु आहे, म्हणजे पचायला जरा जड आहे.
आणि रानभाज्या सगळ्या भाज्या शिजून कमी होते त्या, पण ही भाजी जास्त कमी होत नाही.
हा.
चवीनुसार याच्यात मीठ टाकून घेऊ. आणि झाकून चांगली शिजवून घेऊ. इकडे थोडा लसूण, हिरव्या मिरच्या आणि खिसलेलं खोबरं, हे सगळं बारीक वाटण करून घेऊ आता. यात थोडीशी कोथिंबीर पण घालू आपण. तर भाजी आपली तयार झाली. 1-1.5 ग्लास पाणी ओतलं होतं मी या भाजीत, तरी पण भाजी बघा शिजून जास्त कमी नाही झालेली. आता आपण दुसरी कढई ठेवली, त्यात तेल टाकून घेऊ लगेच.
आपण ही ओलं मूग सोलून घेतलेलं आहे, तर थोडंसं तेल टाकून घेतलंय, त्यात हे मूग आधी चांगलं भाजून घ्यायचं. मूग आपलं चांगलं भाजून घेतलं. आता मी खलबत्त्यात काढून घेते. तीच कढई ठेवते आणि तेल टाकून घेते, फोडणी देऊन घेऊ लगेच. तेल गरम झालं की मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. जिरं, हिंग, आणि कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा, लाल होऊ द्यायचा. तोपर्यंत इकडं मूग मी बारीक करून घेते, असं ठेचून घेते. कांदा मस्त लाल झालाय आपला. तर त्यात टाकू हळद आणि लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि खोबरं बारीक करून घेतलेलं. चांगलं परतून घ्यायचं आपल्याला आता ही पण. मसाला चांगला परतून झालाय. आता आपण ह्याच्यात पाणी घालून घेऊ. मूग मी थोडंसं मोठं मोठं कुटून घेतलेत, ते टाकून घेऊ आणि चवीपुरतं मीठ टाकू.
तर मंडळी सगळ्यांनी जेवायला या. आज आपले सराट्याची भाजी आणि हिरव्या मुगाची भाजी, दोन भाज्या केलेल्या आहेत आपण. मस्त झाल्या त्या दोन्ही भाज्या आपल्या.